उद्या दिनांक अकरा नोव्हेंबरला राष्ट्रवादी भवन मुंबई येथे आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार आहोत या मतदारसंघातील अनेक विकासाची कामं थांबलेली असल्यामुळं उदाहरण द्यायचं झालं तर साखर कारखाना आपला बऱ्याच वर्षापासून बंद आहे तो आपल्याला सुरू करायचा आहे परंतु इथल्या लोकप्रतिनिधीने त्यामध्ये अडथळा निर्माण केला आणि त्यामुळं आम्ही असा विचार केला की कारखाना हे कामधेनू आहे सात तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे तो सुरू करणं अत्यंत आवश्यक आहे म्हणूनही हा निर्णय आपण घेत आहोत याशिवाय कॅन्सर हॉस्पिटल आपण आष्टी येथे पाचशे बेडचा उभा करतो आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला शासनाची मदतीची आवश्यकता आहे आणि भविष्यात आष्टीपाटोदा शिरूरमध्ये फार मोठा एखादा प्रोजेक्ट जो मजुर मजुरांना काम देईल असं आपल्याला सुरू करायचं आहे यासाठी माझे युरोपमध्ये काही मित्र आहेत त्यांच्याबरोबर पण मी चर्चा केलेली आहे चवडीने एवढ्याने इलेक्शन झाल्यानंतर मी युरोपच्या अनेक देशामध्ये दे दौरा करणार आहे आणि तिथून आपल्याला काय आणता येईल आपल्या ह्या भागाची गरिबी कशी दूर होईल याच्यासाठी एखादी योजना आपण सुरू करत आहोत ती माझ्या डोक्यात योजना आहे मी सुरुवातीला अपक्ष निवडून आलो होतो विधानसभेमध्ये त्यानंतर दोन वेळा काँग्रेसकडून निवडून आलो मी मूळ भारतीय जनता पक्षाबरोबर होतो परंतु दोन हजार चौदाला मी भाजपचा आमदार झालो पुढं मी एकोणीसलाही भाजपच्या चिन्हावर लढलो थोड्या मताने माझा पराभव झाला आज जे आमदार या मतदारसंघाचे आहेत त्यांच्यामुळंच माझा पराभव झाला होता आणि आता बाळासाहेब आणि आम्ही आमची चर्चा झालेली आहे बैठक झाली आणि एकत्र काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे अजितदादाबरोबर या सर्व विषयावर चर्चा झालेली आहे सविस्तरपणे चर्चा झाली आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी हे सर्व कामं आपण मार्गी लावू असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की आपण आता स्वतःसाठी फार काम करत नाही लोकांसाठीच काम करत असतो मी सुरुवातीच्या काळामध्ये शैक्षणिक काम सुरू केलं आज आमच्या संस्थेमध्ये चाळीस हजार मुलं शिकतात मला भविष्यात इथं काही गोष्टी करायच्या राहिलेल्या आहेत ते करायच्यात जेणेकरून आष्टी पाठोदा सुरूचा मतदारसंघातला एक कुठलाही मुलगा ज्याला ज्या ज्या प्रकारचं शिक्षण घ्यायचं आहे ते सर्व शिक्षण आम्ही या भागातच उपलब्ध करून देणार आहोत मी आता भाजपमध्ये नाही आहे मला भारतीय जनता पक्षाने अपक्ष निवडणूक लढवल्यामुळं निलंबित केलेलं आहे तसं मी आता अपक्ष आहे मग आता इथं भाजपचा आमदार आहे त्याचं माझं फार शक्य नाही अशा परिस्थितीमध्ये मित्रपक्षाबरोबर जाण्याचा मी निर्णय घेतलेला आहे आगामी काळात जिल्हा परिषद असेल पंचायत समिती निवडणुका असतील त्यावेळी कसं एकंदर चित्र असणार आहे आष्टीमध्ये सर्वपक्षीय विरुद्ध आमदार सुरेल दसाचं सु चित्र पाहायला मिळेल असा आम्ही प्रयत्न करू आणि आम्हाला चांगलं यश मिळेल असं मला वाटतं कारण मागच्या सतरा साली ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा आमचे आठ सदस्य निवडून आले होते याही वेळेस सर्वांना बरोबर घेण्याचा सा मानस आहे सर्वांना बरोबर घेऊन ह्या निवडणुका लढू आणि विजयी